नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गोवंश हत्या प्रकरणी आक्षेप, जासई येथे युवकावर हल्ला, महाराष्ट्र ढाबा प्रकरणाचा संबंध असल्याचा कयास. रविवारी रात्री उशिरा उरण तालुक्यातील जासई गावात एका युवकावर चार अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली. जखमी युवकाचे नाव प्रेमसिंग यादव, वय 30 वर्षे असे असून तो हिंदुत्ववादी कार्यकर्ता असल्याचे सांगितले जात आहे. काही दिवसांपूर्वी जासई महाराष्ट्र ढाबा येथे गोवंश हत्या प्रकरणी आक्षेप घेतल्याचा राग मनात ठेवून हल्ला झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. प्राथमिक माहितीनुसार चार अज्ञात इसम दोन दुचाकीवरून येऊन जासई गावाजवळ डबा धरून बसले होते. प्रेमसिंग यादव हा तरुण रात्री 12 वाजल्याच्या दरम्यान आपल्या घरी परतत असताना या चार जवानांकडून त्याच्यावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात त्याच्या हातावर धारदार शस्त्रांनी वार करण्यात आले असून तसेच लोखंडी रॉडसारख्या वस्तूने पोटात व डोक्यावरही मारहाण करण्यात आली. प्रेमसिंग यांनी प्रसंगावधान दाखवत हातावर वार झेलले व तातडीने घटनास्थळावरून दूर पळून जाऊन स्वतःचा जीव वाचवला. या घटनेनंतर जासई गावातील काही स्थानिक युवकांनी त्यांना उरण येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तिथून पुढील उपचारासाठी त्यांना वाशी येथे हलवण्यात आले असता त्यांच्या हाताला 8 टाके पडले असून छातीच्या बरगड्यांनाही दुखापत झाली आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून हातावर खोल जखमा असल्याचे सांगण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी जासई येथील महाराष्ट्र ढाबा येथे गोवंश हत्या करण्यात आली असल्याचे आरोप करत त्या संदर्भातील व्हिडिओ प्रेमसिंग यादव यांच्याकडून व्हायरल करण्यात आला होता. यानंतर याबाबत पोलिसांत देखील कळवण्यात आले होते. त्यानंतर धाबा चालकाकडून सिंग यांना जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली होती. या संदर्भात उरण पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार देखील करण्यात आली. सिंग यांच्यावर झालेला हल्ला हा याच प्रकरणातून झाला असल्याचे संशय असून हल्ला करतेवेळीस हल्लेखोरांनी महाराष्ट्र ढाबा प्रकरणाचा उल्लेख केला असल्याचे सिंग यांनी म्हटले आहे. झालेल्या या प्रकरणानंतर हिंदुत्ववादी संघटना एकवटल्या असून संबंधित हल्लेखोरांना तत्काळ अटक करा आणि जासई येथील महाराष्ट्र धाब्यासहित तालुक्यातील सर्व बेकायदेशीर धाबे तात्काळ बंद करा अशी मागणी केली जात आहे. आवाज महामुंबईसाठी अनंत नारंगीकरसह प्रणिता ठाकूर, उरण, रायगड.
एक मिनिट, एक मिनिट.
पोटात पण दुखते.
काढू दे ना, त्यांचा वेगळा विषय.
पोटात पण त्याची दुखते आणि त्याची उलटी झाली मग आणताना.
ठीक आहे, पटकन ड्रेसिंग करा. वर थोडं लागतंय, एक सलाईन लावून लगेच ॲम्ब्युलन्स किंवा काय आहे वाशीला.
वाशीला.
IV line टाकू ना मग?
आणि पोलिसांना कळवा ना, पोलिसांना.
कुठे आहे?
Because त्याला मारलं
किसने मारा है उसको?
चाकू से मारा है, चाकू से मारा है इसको. पुलिस को ये कर दो ना, इन्फॉर्म कर दो ना.
तुम्ही डायरेक्ट करा फोन असेल तर.
नाही, तुमचे
नाही, तुमच्या इथून जाऊ द्या ना.
हॉस्पिटल गेला पाहिजे ना.
हॉस्पिटल कडून गेला पाहिजे.
सिस्टर, पहिले एक मिनिट,
आमच्या इथे ट्रीटमेंट होऊ द्या, मग आम्ही पुढचं बघतो काय आहे ते.
थोडासा.
कोणीतरी मॅडम, मॅडम.
सेफ्टी नाही.